डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर बाबासाहेब कसे झाले? भारतातील मध्य प्रदेशातील महू येथे चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी जन्मलेले भीमराव रामजी आंबेडकर यांनी आपल्या संपूर्ण जीवनात बॅरिस्टर, डॉक्टर अशा मानाच्या खूप साऱ्या पदव्या मिळवल्या होत्या. ते भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्त्वज्ञ आणि समाजसुधारकही होते. अस्पृश्य दलित लोकांविरुद्ध होणारा सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी चळवळ उभारणारे, तसेच महिलांच्या आणि कामगाराच्या हक्काचे समर्थन करणारे, ब्रिटिश भारताचे मजूर मंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय बौद्ध धम्माचे पुनर्जीवक करणारे बोधिसत्व आणि देशाच्या विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकारही असेही म्हटले जाते. त्यांनी संपूर्ण भारतासाठी केलेल्या कार्याचा गौरव म्हणून त्यांना भारतरत्न देखील देण्यात आला. इतक्या सर्व पदव्या आणि बहुमान असूनही देशातील कोट्यावधी लोकांसाठी ते बाबासाहेब आहेत. बाबासाहेब ही कोणतीही पदवी नाही की कोणतेही पद नाही, पण कोट्यावधी जनतेनी प्रेमाने दिलेली हाक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की डोळ्यासमोर येतं भारतातील वंचित बहुजन समाजातील कोट्यावधी लोकांच्या मुक्तीचा मार्ग दाखवणारा महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, प्राध्यापक, प्राचार्य, मूकनायक, जनता, बहिष्कृत भारत यासारख्या नियतकालिकेचे संपादक असे त्यांचे विविध रूप दिसून येतात. पण याहून त्यांचे आगळे वेगळे अजून एक रूप आहे आणि तेच सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि ते रूप म्हणजे सर्वांच्या आदरस्थानी हृदयात वसलेला त्यांचा साधेपणा, त्यांची जिव्हाळ्याची वागणूक, पितृतुल्यता, त्यांच्यात भिनलेली तत्व, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. त्यांच्यासमोर जाणारी व्यक्ती त्यांच्या कर्तृत्वामुळे भारावून जाई. त्यांच्या प्रत्येक कार्यातून निखळ आपलेपणाची होणारी जाणीव यामुळे ते जनतेच्या मनात ठसून गेले होते, रुजून गेले होते आणि त्याचमुळे नकळत ते कोट्यावधी लोकांचे आदरातिथ्य भीमराव रामजी आंबेडकरांचे बाबासाहेब बनले. तसेही त्यांना त्यांचे मित्र, सहकारी बॅरिस्टर साहेब, डॉक्टर साहेब म्हणतच असत, परंतु कोट्यावधी जनतेने त्यांना बाबासाहेब बनविले. बाबासाहेब त्यांच्याबाबतच्या अनेक आठवणी लोकांनी शब्दबद्ध करून जपून टिपून ठेवल्या आहेतच.
त्या वाचण्याचा आपण अवश्य प्रयत्न करावा. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर बाबासाहेब कसे झाले या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा. यासारखेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाबासाहेबांच्या अनुयायांना आणि आपल्या मित्रांना अवश्य शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान.